नमस्कार मंडळी, आजच्या ठळक बातम्यांमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील Top 10 बातम्या बुधवार 20 नोव्हेंबर 2024च्या ब्रेकिंग झटपट बातम्यांना सुरुवात करूया. आणि आजच्या दिवसभरातील सर्वात महत्त्वाची पहिली मोठी बातमी, राज्यामध्ये आज महामत परीक्षा, 9.70 कोटी एकूण मतदार करणार मतदान, 1 लाखाहून अधिक मतदान केंद्र सज्ज. आणि यानंतर एक मोठी बातमी समोर येते, माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्या गाडीवरती जीवघेणा हल्ला, हल्ल्यामध्ये अनिल देशमुख जखमी. नरखेड येथील सभा आटपून परत येताना घडली घटना. आणि माहीम मतदारसंघातून एक महत्त्वाची अपडेट समोर येते, अमित ठाकरे आणि सदा सरवणकरांची सिद्धिविनायक मंदिरात भेट, हस्तांदोलन करत एकमेकांना दिल्या शुभेच्छा. आणि घनसोली मतदारसंघातून एक महत्त्वाची बातमी समोर येते, घनसोलीमध्ये मोठ्या प्रमाणात पैशांचे वाटप, स्वराज्य पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून उधळला डाव. आणि कल्याण शहरातून एक महत्त्वाची बातमी समोर येते, पोलिसांनी मनसेची शाखा केली बंद, मतदार याद्या आणि वोटर स्लिप घेऊन गेले, राजू पाटील यांचा दावा. आणि नाशिकमधून एक बातमी समोर येते, भुजबळ, झिरवाल आणि भुसेंसह बड्या नेत्यांची प्रतिष्ठा पणाला, नाशिकमध्ये मतदार जुन्या चेहऱ्यांना निवडणार की परिवर्तन होणार, सर्वांचंच लक्ष. आणि कर्जत जामखेडमधून एक बातमी समोर येते, रोहित पवारांच्या कंपनीच्या माणसांकडून पैसे वाटप, एक जण ताब्यात, रंगेहात पकडल्याचा भाजपाचा आरोप. आणि आताच्या घडीची सर्वात महत्त्वाची मोठी बातमी समोर येते, मतदान सुरू होताच राज्यात अनेक ठिकाणी ईव्हीएम पडले बंद, मतदान केंद्राबाहेर गर्दी, नागरिक वैतागले. सगळ्यांनी या मतदान करा, सचिन तेंडुलकरने पत्नी मुलीसह बजावला मतदानाचा हक्क, नागरिकांनाही केले आवाहन. आणि विरारमधून एक धक्कादायक आणि मोठी बातमी समोर येते, गुजरातहून येणाऱ्या 100 ट्रॅव्हल्स विरारमध्ये अडवल्या, मतदानासाठी घेऊन आल्याचा बहुजन विकास आघाडीचा आरोप.